चला, चला, आवाज येते का पहा बरं, एकदा मेसेज टाका. आवाज येत असेल तर एक मेसेज टाकून द्या. सुरू करू आपण. जो कोणता विद्यार्थी लाईव्ह आला असेल त्याने एक मेसेज टाका, आवाज क्लिअर येते का आपला सांगा. आवाज येत नसेल तर मी पुन्हा माईक लावतो. आवाज येत आहे का एकदा सांगून द्या. क्लिअर आवाज येत असेल तर एकदा सर्वांनी मेसेज टाका. बस जस्ट आत्ताच लाईव्ह आलो आहे. सांगा आवाज येते का? आवाज येत आहे का आपला? यस योगेश, thank you भावा. येतोय सागर. <clears throat> चला, यस नितीन, ओके. चला पहा, अपडेट अशी आहे, मुंबई पोलीस भरतीचं जे फिजिकल आहे, आता मुंबई पोलीस चालकचं, म्हणजे याच्या अगोदर म्हणजे बोलणार आहे चालकबद्दल, परंतु एक आणखी महत्त्वाची गोष्ट की मुंबई पोलीस शिपायाचे हॉल तिकीटसुद्धा आले आणि काही पोराला माहिती नाही अजून. म्हणजे काही पोरं असे आहे की ज्याला माहितीही नाही अजून मुंबई पोलीस शिपायाचं फिजिकल चालू झालं म्हणून. ठीक आहे, मुंबई पोलीस शिपाईबद्दल बोलता बरं मी, चालक नाही. इथे चालकबद्दल बोलू आत्ता. <clears throat> चालक, ठीक आहे. आणि चालकचं पण हॉल तिकीट आलेलं आहे पोरायचे, मुंबईचे सिंथेटिक ग्राउंड आहे. आणि एक अपडेट आहे महत्त्वाची म्हणजे स्पाईकबद्दल. जास्त मोठा नाही, 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ राहील. लवकर लाईव्ह चाललो मी. जे काही तुमचे प्रश्न असेल ते तुम्ही टाकू शकताय. प्रश्नाबद्दल डिस्कस करू आपण. आणखी त्याने एक परिपत्रक काढला आता की त्याच्यात जे विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी अनुपस्थित होते त्याच्यासाठी पण महत्त्वाची अपडेट आहे, त्याला पण एक तारीख दिलेली आहे. आणि स्पाईकमध्ये त्याच्यात हे केलेलं आहे की स्पाईक वापरू शकत नाही आहे, ग्राउंड तुमचं सिंथेटिक आहे. ठीक आहे, म्हणजे यात क्लिअर दिलेलं आहे की तुम्ही काय म्हणते आदिदास ॲडिस चालू झालं ना सर, आधीच सॉरी काय म्हणते लेडीज, सॉरी मीच बरोबर वाचले, लेडीज सुरू झालेलं आहे. 9000बद्दल सांगा, वयवाढ कोणत्या वर्षी कोणते विद्यार्थी बसतील? अमोल ठाकूर. बरं ठीक आहे, पहा एक मिनटं पहा रे बा. हे जे मुंबई पोलीसचं जे महिलांचं फिजिकल चालू होतं, महिलांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे जे महिलांचं फिजिकल चालू होतं काय पोरी लेडीज, तर 19 जुलै ते 28 जुलै दरम्यान चालू होतं. ठीक आहे, 19 जुलै ते 28 जुलै, परंतु आजची 2 ऑगस्ट आहे. ठीक आहे, आणि 19 ते 28च्या दरम्यान ज्याही महिला, भरपूर कॉल आले मला, सर आम्ही जाऊ शकलो नाही, महाराष्ट्रातले कितीकच पोरीचे कॉल आले, नाही जाऊ शकलो, इकडे भरती आली तिकडे भरती आली, काही पोरं आहे, <clears throat> sorry पोरं म्हणतो, काही पोरी आहे की जे दुसऱ्या जिल्ह्यात गेल्या होत्या त्या दिवशी. मी त्याला पहिले सांगितलं होतं तारीख भेटते, टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचा हा जिल्हा कव्हर करा, मुंबई पोलीसवाल्याला शेवटचा एक दिवस दिनच. परंतु आज अपडेट अशी आलेली आहे की ह्या मुंबई पोलीस चालकची जी महिला आहे, महिला यांना जे 19 ते 28च्या दरम्यान जेव्हाही गैरहजर असन मुली, जे तुमच्या कॉन्टॅक्ट पोरं अपडेट आले असेल, इथं पोरं आले असेल आता सध्या लाईव्हमध्ये, परंतु मुलींना सांगून द्या की 19 जुलै ते 28 जुलै जे मुली ऑप्शन राहिल्या त्यांना आता बोलावण्यात आलेलं आहे 14 ऑगस्ट. ठीक आहे, कोण आहे? पा कॉल आला होता, आवाज एकदा क्लिअर येत आहे का कन्फर्म सांगून द्या, मी माईक काढला होता. ठीक आहे, एकदा आवाज क्लिअर येत आहे का सांगा. कॉल आल्यामुळे मी माईक काढला होता, एकदा आवाज क्लिअर आहे का सांगा. 14 ऑगस्ट आवाज क्लिअर येत आहे काय मित्रांनो? Clear, okay, all clear. Amol 8:56 आवाज येत आहे, ठीक आहे. चला पा, क्लिअर येत आहे ना? All clear. हां चला पा, 14 ऑगस्टले काय झालेलं आहे, महिलांना काय दिलेली एक संधी दिलेली आहे आणि हे जे संधी आहे हे महिलांसाठी आहे फक्त. म्हणजे याचा अर्थ आता काय, महिलाले जे पोरी ज्या मुली अबसेंट होत्या, जे जाऊ शकले नाही, त्याने 14 ऑगस्टले जा रे बा. म्हणजे तुमचं फिजिकल, ज्या पोरीला असं वाटतं की आता फिजिकल गेलं, मग इकडली भरती आली, मग तिकडली तारीख आली, मी काय करू बाई, तर 14 तारीखले जा बाई. ठीक आहे, 14 तारखेले 14 ऑगस्टले काय तुम्हाला फिजिकल सगळं शेवटी घेणार आहे. 14 ऑगस्टले एक तारीख दिलेली आहे आणि किती वाजता, 11 वाजता सूचना आलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ते परिपत्रक पण देतो, टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन देऊन देतो. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव पहा, आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव अश्विन पांडे पहिले माझ्या नावानं होतं, परंतु आता मी नाव चेंज केलेलं आहे. नाव आहे पोलीस भरतीचे पोट्टे, पोलीस भरतीचे पोट्टे, पोट्टेमध्ये पोट्टे आल्या, पोरी आल्या, पोरे आले.
चॅनलचं नाव आहे पोलीस भरतीचे पोट्टे. त्याच्यावर टाकलेलं आहे मी परिपत्रक आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहेत लिंक, तुम्ही सर्च क्लिक करून पाहून घ्या. त्यात चांगलं वाचा. 11 वाजता सकाळी बोलवलेलं आहे मुंबईमध्ये, सिंथेटिक ग्राउंड आहे. आणि त्याच्यात एक सजेस्ट केलेलं आहे की स्पाईकचा बूट, म्हणजे स्पाईकचा बूट समोर चालून, म्हणजे आता जे पोरी 100वाल्या याच्यानंतर राहील, सॉरी पोरं ज्या म्हणजे फिजिकल जेव्हा मुंबई पोलीस शिपायचा चालू होईल, तर त्याच्यात एक सजेस्ट केलेलं आहे, म्हणजे एक आणखी एक एक्स्ट्रा सूचना दिसली की स्पाईकचा शूज चालणार नाही. जे मुली आहे शिपायासाठी गोष्ट करू आता मी, शिपायासाठी जे पोरीचं फिजिकल चालू होईल मुलींचं, तर त्यांचं काय स्पाईक चालणार नाही असं त्याच्यात दिलेलं आहे. मुंबई चालकची अपडेट होती हे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे मुंबई पोलीस शिपायाचं पण भरती चालू झाली आणि मुंबई पोलीस चालकची पण इकडे चालू आहे आणि 2 ग्राउंड आहे. हीच महत्त्वाची अपडेट होती. आता थोडं मुलांचे कमेंट वगैरे पाहून घेऊ. नमस्कार सर, सुनील ठाकरे नमस्कार भाऊ, नमस्कार. अंकित चौधरी हो, ऑल क्लिअर. बरं, 9000 पदाबद्दल बोला म्हणते, तर 9000 पदाचा काही विषय नाही आहे, 9000 पदं कन्फर्मच आहे. ही भरती फक्त पार पडू द्या. ही भरती झाल्यानंतर जे विद्यार्थी ट्रेनिंगवर जाईल, ट्रेनिंगवर 2-3 महिन्यासाठी थोडं थांबूनच ठेवते, लगेच ऑर्डर देत नाही. हे विद्यार्थी ट्रेनिंगवर गेले कोणते, <clears throat> तेव्हा काय होते, हे विद्यार्थी ट्रेनिंगवर गेल्यानंतर दुसरी भरतीची प्रोसिजर चालू होईल. तोपर्यंत जिथपर्यंत यायला ऑर्डर भेटत नाही तिथपर्यंत दुसऱ्या भरतीची प्रोसिजर चालू करू शकत नाही. कारण कसं आहे, अगोदरच काही आता ट्रेनिंगचे पासआउट झालेले आहे काही विद्यार्थी आणि ट्रेनिंग सेंटर खूप मोठे मोठे आहे महाराष्ट्रात आणि भरपूर विद्यार्थी बसू शकते, की जागा कमी आहे किंवा असं काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून त्याचं टेन्शनच नाही आहे. म्हणून आपलं 9000 पदासाठी जे न्यू फ्रेश विद्यार्थी आहे त्यांना काय करा, आपलं कंटिन्यू आपली मेहनत चालू राहू द्या. अजून काही तुमच्या कमेंट असेल तर मेसेज टाका. हाय सर, हॅलो, हो बरं ठीक आहे, चला ठीक आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती, इथंच थांबू. काय म्हणते वयवाढीबद्दल, वयवाढ जे विद्यार्थी त्यांना लेखी दिलेले आहे रे बा, ठीक आहे, पण भरोसा नाही सर 9000चा. अरे 9000 पदाचा भरोसा नाही म्हणजे दरवर्षीच भरती होते. तुम्हाला असं वाटते की एक भरती झाल्यानंतर भरती होतच नाही, दरवर्षी भरती होते, काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा. आता 17,000 पदा, ते 18,000 पदाची भरती झाल्यावर तर काही पोट्टे काही नगिने असे आहे की म्हणे अरे आता भरती नाही का 4 वर्ष, आणि घ्या लगेच 17,000 पदाची भरती आली, बसा बोंबलत, लगेच 17,000 पदाची भरती आली. सर मुलांचे मुंबईचे ग्राउंड कधी आहे? मुंबईचं हॉल तिकीट आता मुंबईचं चालकचं हॉल तिकीट आले, पोरायचे पण आले, आता पोरीचे झाले यार. मुंबई चालक मिरिट सांगा सर. अरे बा मुंबई चालकचं मिरिट सांगितलं ना, व्हिडिओ बनवला ना आपण, एवढे मोठे 2 व्हिडिओ बनवले, मुंबई चालकचा पोरांचा किती लागन, मुंबई चालकचा पोरींचा किती लागन, हे दोन्ही व्हिडिओ बनवले. आता फक्त व्हिडिओ बनवू मुंबई पोलीस शिपायाचा, कॉन्स्टेबल, चालक नाही. आता कॉन्स्टेबलवर 2 व्हिडिओ बनवू, मुलींचे आणि मुलींचे. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू, बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल.